त्या संदर्भात.
आज आपण इथे DCP साहेबांची भेट घेतलेली आहे. वाहतूक शाखेसंदर्भात आपण त्यांच्याशी आज चर्चा केलेली आहे की कळवा खारेगाव विटावा परिसरामध्ये जे CCTV कॅमेरे लागलेले आहेत, यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना भुर्दंड बसत आहे आणि त्यांना जे फाईन लागत आहेत हे फाईन लागू नये या संदर्भात आपण चर्चा केली. पण आता जे अंतर्गत कॅमेरे आहेत ते तसेच राहणार आहेत, पण त्याचा फाईन लागणार नाही आहे. पण नागरिकांना एवढंच आव्हान करतो की पुढे तुम्ही हेल्मेट वापरा, ते सक्तीचं आहे. ट्रॅफिकचे जे नियम आहेत वाहतुकीच्या संदर्भात ते तसेच राहणार आहे, पण त्या हेल्मेट सक्ती असणारच आहे आणि नागरिकांनी ते नियम पाळावे असं मी आवाहन करतो.